स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.
कर्जत तालुक्यातील सोनाळवाडी ग्रामपंचायतीच्या नूतन इमारतीचा उद्घाटन समारंभ आमदार रोहित पवार यांच्या हस्ते संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हरिभक्तपरायण प्रकाश महाराज जंजिरे हे उपस्थित होते. यावेळी राजेंद्र देशमुख, याचप्रमाणे कर्जत तालुका दूध संघाचे चेअरमन शंकरदादा देशमुख, विजय मोडळे, ज्योतिराम काळे, हरिभक्तपरायण काळे गुरुजी, सरपंच बाळासाहेब काळे, उपसरपंच वंदना बेलकर यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकप्रतिनिधीने सुचविलेल्या ग्रामीण भागातील गावांतर्गत मूलभूत सुविधा योजनेअंतर्गत तसेच बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत बांधणी योजना या अंतर्गत या इमारतीचं बांधकाम पूर्ण झाले आणि याचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला. उद्घाटन प्रसंगी बोलताना सरपंच काय म्हणाले, आपण या ठिकाणी पाहूया.
आमच्या सोनाळवाडी गावामध्ये आज सोनाळवाडी गावामध्ये आज रोहितदादा पवार यांच्या निधीतनं 15 वित्त आयोगातनं 25-15 यातनं आम्हाला निधी दिलेला होता आणि त्या निधीतनं आणि बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री भवन यातून 20 लाख असं एक 35 लाख रुपयाचं ग्रामपंचायत कार्यालय आमचं आज पूर्ण झालं आहे आणि त्याचा लोकार्पण सोहळा आता होत आहे. आणि ग्रामपंचायत ग्रामसेवक आणि आमचे सरपंच, उपसरपंच आणि सदस्य सर्व उपस्थित आहेत.
1998 पासून आपल्या सेवेत असणारं ऋषिकेश हार्डवेअर आता आपल्या सेवेत घेऊन आलंय Tirupati roofing industries, colour coated पत्रा कंपनी. पत्रा, चॅनल, अँगल आणि शेडला लागणारे सर्व hardware material. Tata Durashine, AM NS India, JSW Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांचे पत्रे. तर GD Malhotra, Meenakshi Tata, Lakshmi gold आणि इतर नामांकित कंपन्यांचे चॅनल अँगल उपलब्ध. अपोलो, टाटा, जिंदाल, ओशिया आणि नामांकित कंपन्यांचे पाईपही उपलब्ध. हवी ती साईज, हवा तो कलर, सर्वोत्तम दर्जाचे शीट्स, परवडणारी किंमत आणि हो, वेळेवर वितरण. तेव्हा आजच संपर्क साधा. आमचा पत्ता राशीन रोड, जिओ पंपजवळ, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शिंदे ब्रदर्स, 9595717129, 7507747048 आणि 9423160391.